शुभ सकाळ. तुमचं सर्वांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. मी उज्ज्वला. सकाळी सकाळी उठलो की घराच्या साफसफाईपासून माझी कामाची सुरुवात होते, त्यानंतर बाकीची कामं. दारामध्ये पण मी झाडू मारून घेते. साफसफाईवाले काका येतात पण ते खूप उशिरा येतात, तोपर्यंत आपण आपल्या दारामध्ये अशी घाण ठेवू शकत नाही. घराची साफसफाई झाली की आंघोळीनंतर लगेच मी चहा करते व त्याच्यानंतर तुळशीची पूजा, उंबरठ्याची पूजा व देवाची पूजा. हे बघा ताईंनो, काल मी साय काढलेलीच नव्हती, त्यामुळे मी आत्ता काढून ठेवली. आणि हे रात्री आणलेलं दूध आहे, त्याच्यावरची पण मी साय काढून घेतली. आता ठेवणार आहे मला पहिले चहा. मुलांनी साय काढली की ते चमचे त्यातच टाकून देतात. चला पहिले चहा ठेवते. जे दुधाचं मोठं पातेलं आहे त्यातलं मी दूध काढून ठेवलं आणि त्या पातेल्यामध्येच मी चहा ठेवलेला आहे. जर जास्त वेळ चहा उकळला तर त्या चहाला रंग पण छान येतो आणि चव पण छान लागते. परत मी दूध तापायला ठेवलेलं आहे, कारण मुलं उठतील त्यांना देता येईल. आणि मी घेते आता चहा. चला ताईंनो, या तुम्ही पण चहा प्यायला. सकाळी सकाळी घराची साफसफाई झाली, त्यानंतर माझी आंघोळ झाली. आज केस पण धुतलेले आहे. शुक्रवारचे किंवा रविवारचे असे मी केस धुते. मला चहा घेतलेला आहे बनवून. आणि आमच्या म्याऊची चाललेली आहे इथं झोप. बघा कशी झोपलेली आहे ती. छान अशी सोफ्यावरती येऊन झोपली. सकाळी सकाळी ती मुलांजवळ पण जाऊन झोपती, पण आज ती इथंच झोपलेली आहे. थंडीमुळे ती अजिबात बाहेर जात नाही. झोपली म्याऊ तू? ए म्याऊ, झोप आली बोबली तुला? म्याऊ. केस धुतल्यामुळे खूप गार लागत होतं, त्यामुळे पूर्ण केस कोरडे करून घेतले. आता वरती बांधते आणि कालची जी पूजा आहे ती आवरून घेते आणि आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करते. ताईंनो, खूप थंडी आहे. तुमच्याकडे पण अशीच थंडी आहे का? आमच्या इथं खूप थंडी आहे. थंडीचं अजिबात सकाळी सकाळी बाहेर निघू वाटत नाही. झाडांना मला पाणी पण द्यायचे आहे, पण ते आता मी दुपारी देणार आहे, कारण आत्ता जर पाणी दिले तर खूपच गार लागतं.
काल जी आपण महालक्ष्मी मातेची गुरुवारची पूजा मांडलेली होती तिची उत्तर पूजा करते. पहिले दिवा लावून घेतला, देवीला हळदी कुंकू वाहिले, नमस्कार केला आणि नंतर जे पूजेचं सामान होतं ते एक एक करून असं सर्व सामान उचलून घेतलं. कळसातले पाणी तुळशीला टाकून दिले. आपण तुळशीला किंवा इतर कुठल्याही झाडामध्ये ते पाणी ओतू शकतो. रोजची जी देवाची फुलं वाहिलेली असतात ती फुलं, दिव्यामध्ये उरलेल्या वाती हे सर्व मी पाण्यामध्ये सोडते. जर पाण्यामध्ये सोडायला वेळ नाही मिळाला तर फुलं मी खाली जी झाडं आहे त्या झाडांमध्ये फुलं नेऊन टाकते, कारण फुलांचं पण खत होतं. पूजा आवरून झाल्यानंतर देवघराची साफसफाई पण मला करायची होती. आज शुक्रवार होता, त्यामुळे कळसातले पाणी पण बदलायचे होते. जो आपला धनलक्ष्मी कुंचन आहे तो पण मला भरायचा होता. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा मी देवघराची पूर्ण अशी साफसफाई करून घेते. पहिले देवघरामध्ये झाडू मारून घेतला, त्यानंतर शॅम्पूच्या पाण्याने किंवा आपण सुक्या कापडाने पण देवघर पुसू शकतो, पण मी आज सुक्या कापडानेच पुसलं, कारण मला खूप काम आहे ताईंनो आज. देवघरामध्ये दुसरे वस्त्र पण टाकायचे होते, त्यामुळे मी ते वस्त्र पण काढले धुण्यासाठी व दुसरे वस्त्र टाकून दिले. देवघरामध्ये कळस हा देवाच्या उजव्या हाताला ठेवतात व आपल्या डाव्या हाताला ठेवतात. मी पहिल्यापासून देवाच्या उजव्या हातालाच कळस ठेवते. केव्हा केव्हा मी देवघराच्या बाहेरसुद्धा कळस ठेवते. शुक्रवार असल्यामुळे आज कुंचन भरायचा होता. कुंचन भरण्यासाठी एका प्लेटमध्ये पाच रुपयाचे नाणे ठेवायचे, त्यामध्ये हळदी कुंकू ठेवायचे. कुंचनमध्ये हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या व जे कुंचनसाठी आपण तांदूळ घेतलेले आहे ते तांदूळ आपण बदलायचे. नाही बदलले तरी पण चालतं, ते तांदूळ वापरले तरी पण चालतं. असं काही नाही की दर शुक्रवारी किंवा मंगळवारी तांदूळ हे बदलायलाच पाहिजे. मी तेच वापरते ताईंनो. अमावस्याला किंवा पौर्णिमेला मी त्यातले तांदूळ बदलते. सुगवरवंदन जय देव जय देव जय मंगलमूर्ती. देवाची पूजा माझी झालेली आहे ताईंनो. आता आमच्या सौरभला चहा प्यायचा आहे, चहा करते त्याला आणि नंतर राहिलेला पसारा आवरून घेते. चला, कशी वाटली तुम्हाला माझी देवाची पूजा ते पण सांगा. आमच्या सौरभला चहा बनवलेला आहे, कारण त्याला चहा प्यायचा होता. आणि दोघांना पण असे दोन कप आहेत ताईंनो, दोघांना पण सेम लागतं. ते जेव्हापासून लहान होते तेव्हापासून आम्ही दोघांना पण एकसारख्याच वस्तू आणतो. दोघांना लहानपणापासून दोन कप, दोन ताटं, सर्व काही त्यांचं सेम आहे. चला त्याला चहा देते आणि परत तुम्हाला भेटते. एखाद्या वेळेस मला उंबरठ्यावरती रांगोळी काढायला वेळ मिळत नाही ताईंनो, त्यामुळे मी दोन रेषा का होईना उंबरठ्यावरती काढते. जर नाही काढल्या तर मला अजिबात दिवसभर करमत नाही.
देवाची जी भांडी होती ती पण घासून घेतली. आता उन्हामध्ये वाळायला ठेवते. सकाळचं थोडंसं ऊन येतं, इथं थोडंसं ऊन आलेलं आहे, त्यामुळे इथंच ठेवली, उन्हामुळे जातील सोकून. आई आली होती त्यावेळेस बेडरूममध्ये थोडासा बदल केलेला आहे. जो आपला सोफा कम बेड होता तो ह्या साईडला लावलेला आहे आणि मशीन तिथं लावलेली आहे. आणि जे आपलं कपाट होतं ताईंनो ते इकडं लावलेलं आहे, त्यामुळे थोडासा बदल झालेला आहे. असं माझं काहीतरी चालू असतं बदल करण्याचं काम. चला आता धुणं झालं, घरातली छोटी मोठी कामं आवरून झाली. स्वयंपाकाला मला वेळ होता, त्यासाठी मी पहिले घरं पुसायला घेतले. फरशी पुसण्याची सुरुवात मी किचनपासून करते ताईंनो. फरशीच्या पाण्यामध्ये मी खडे मीठ, कापूर, गोमूत्र, हळद, हिंग असं काहीतरी वापरते किंवा तुरटीसुद्धा टाकते केव्हा तरी. आपण जर तुरटी किंवा खडे मीठ वापरले तर आपल्या घरामधील निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते असं म्हणतात. देवाचे आपले भांडे वाढलेले आहेत, ते भांडे घरामध्ये घेऊन जाते. आणि पाण्यासाठी मी एक दुसरा हंडा काढलेला आहे. असं अलटून पलटून मी हंडे किंवा टिंपा असं काहीतरी काढत असते. पाणी पण वतून घ्यायचे आहे मला अजून. आता ही देवाची जी भांडी आहे ती आतमध्ये घेऊन जाते आणि हंड्यामध्ये पाणी वतून घेते. छान ऊन तापलेलं आहे बाहेर आणि आज थंडी पण कमी आहे रोजच्यापेक्षा. भांडे आपले छान वाळलेले आहेत, आतमध्ये घेऊन जाते. आणि जी जे देवासाठी मी कपडे वापरते ते कपडे पण मी धुवून टाकलेले आहे, ते पण छान वाळले. पण थोडा वेळ अजून वाळू देते, त्यानंतर त्या कपड्यांच्या घड्या घालते आणि देवघराच्या ड्रॉवरमध्ये मी ते कपडे ठेवते, म्हणजे आपल्याला लगेच घेता येतात. देवाचे भांडे मी देवघराच्या वरती ठेवते. घासल्यानंतर खूप छान दिसतात देवाची ही भांडी. समई थोडीशी काळी झालेली आहे, ती काही निघत नाही. देवाचा तांब्या आणि हे जे ताट आहे हे ताट पण छान निघालेलं आहे. तसं तर मी ते काल घासलेलं होतं. आणि हा चांदीचा दिवा आतमध्ये घाण झालेला आहे, पण माझ्याकडे रुपेरी जे लिक्विड आहे ते माझं आता संपलेलं आहे, आणायचं आहे मला. त्यामुळे देवाची चांदीची जी भांडी असतात ती खूप छान निघतात. हे बघा, घासल्यानंतर खूप छान दिसतात तांब्या पितळाची भांडे. हे जे गंगाळ आहे हे मी देवांना आंघोळ घालण्यासाठी रोज वापरते, तुम्हाला तर दिसत असेल. आणि ही जी समई आहे जर देवाची अशी काही पूजा मांडली तरच वापरते मी, नाहीतर जे छोटे दिवे आहे ते रोज वापरते.
लाईटीच्या शेगडीवरतीच मी छोट्या छोट्या अशा चपात्या केलेल्या आहेत ताईंनो. सिलेंडर आत्ता भरून आणलेला आहे, मिस्टरांनी तो लावून पण दिला. मिस्टरांचे आणि मुलांचे जेवण झालेले आहे. मला पण मी ताट वाळून घेतले. मला जेवायला काय घेतलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते. बघा, रात्रीची पनीरची भाजी आणि केळाचं शिकरण घेतलेलं आहे. रात्री पुऱ्या तळलेल्या होत्या, तेच तेल मी चपात्यांसाठी वापरलेलं आहे. किचन वटा आवरून जेवायला घेणार होते, पण मुलं म्हणले मम्मी तू पहिले जेवण करून घे, नंतर आवरत बस. त्या छोट्या छोट्या चपात्या मी करून घेतल्या. हे बघा, केळाचं शिकरण, चपाती, पनीरची भाजी. साईटवरून येताना मिस्टरांनी बघा काय आणलेलं आहे. डब्यामध्ये भरून ठेवलं आणि राहिलेलं हे वरतीच ठेवलं खाण्यासाठी. रोज दुपारची मी इथंच जेवायला बसते, कारण इथं ऊन येतं. उन्हामध्ये बसून मी थंडीच्या दिवसामध्ये इथं जेवण करते. एवढं काही ऊन येत नाही, पण थोडं येतं. काल आणलेली मेथीची भाजी छान निवडून घेतली. मेथीची भाजी बनवणार आहे. आणि जो वाटाणा होता तो पण सोलून घेतला. संध्याकाळची दिवाबत्ती पण केलेली आहे. खूप गार लागतंय. सागरला आमच्या भूक लागली होती, त्यामुळे त्याला पोहे बनवून दिले. चहा पण केला होता. थोडे भांडे घासायचे, ते भांडे आता तसेच ठेवणार आहे आणि संध्याकाळचा आता स्वयंपाक करून घेते. किचन ओट्यावरती कपडा मारते आणि स्वयंपाकाची तयारी करते. चहाचे डाग पडलेले आहे, ते पुसून घेते.
असं स्वच्छ किचन वटा असला ना ताईंनो की काम करायला पण छान वाटतं. किचन वट्यावरती जर थोडा जरी कचरा असला की पूर्ण माझा मूड जातो, ते बघूनच मला खूप चिडचिड होते. त्यामुळे मी किचन वटा नेहमी स्वच्छ ठेवते. पातेल्यामध्ये आता ही भाजी टाकून देते आणि पाणी टाकते त्यामध्ये, कारण भाजीला जर माती असली तर ती पूर्ण निघून जाते. आपण जर तशीच धुवून टाकली तर कच्चं कच्चं लागतं भाजीमध्ये, त्यामुळे दोन ते तीन पाण्याने मी भाजी स्वच्छ धुवून घेते. मिरच्या, लसूण भाजीची तयारी करून घेते. मेथीचं पाणी बनवणार आहे आणि अजून दुसरी भाजी काय बनवायची ते पण बघते, कारण आमचा सागर मेथीची भाजी खात नाही. त्याला तुरीच्या डाळीमध्ये पातळ भाजी लागते, हिरवी मिरची, लसूण, जिरं आणि शेंगदाणे वाटून. मेथीची भाजी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेते, कारण मेथीच्या भाजीला माती असते, मातीमुळे भाजी कचकच लागू शकते. मला बनवायचं होतं मेथीच्या भाजीचं पाणी, पण प्लॅन बदललेला आहे. भाजीची तयारी मी करून घेतलेली आहे. शेंगदाण्याची भरड करून घेतली, हिरवी मिरची, लसूण कट करून घेतलेला आहे. शेंगदाण्याचं भरड घालून सुकी मेथीची भाजी बनवणार आहे. लोखंडी कढईमध्ये पालेभाज्या छान होतात. आपण या भाजीमध्ये मिरची पावडर, कांदा पण टाकू शकतो, पण मी नाही टाकणार ताईंनो. खूप छान लागते शेंगदाण्याच्या कुटाची भाजी. ह्या भाजीला तेल आणि लसूण जरा जास्त वापरायचा ताईंनो, खूप छान होते ही भाजी. तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, हिरवी मिरची परतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी टाकली. पाच मिनिटांनंतर त्यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट केलेला होता तो टाकून दिला. मंद गॅसवरती पाच मिनिटं भाजी छान शिजवून घेतली. खूप छान होते अशी भाजी.
अरे माती किती पडेल तिथं हॉलमध्ये.
इकडं काय करता हो?
अरे तू भाजी तोडली, त्या मेथीची भाजी, ती सगळी माती सगळ्या हॉलमध्ये आहे बघ. तशीच पायाने चालली सगळ्या घरात.
मेथीची भाजी आपली छान तयार झालेली आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. हे बघा ताईंनो, हा बोक्या पण इथंच आहे. त्याला खाऊ दिला, चपाती दिली. रोज तो इथंच असतो, पण संध्याकाळी तो निघून जातो, पण आज इथंच बसलेला आहे. त्याला दूध पण दिले आमच्या सौरभने. असो, मुक्का प्राणी आहे. स्वयंपाकाची व जेवणाची भांडे घासून घेतली. किचन वाट्याची पूर्ण साफसफाई पण केली, कारण रात्रीचं जर आपण तसंच ठेवलं तर खरकट्यामुळे कॉक्रोच होतात. त्यामुळे मी रात्रीच किचनची साफसफाई करून घेते. ते तर सर्व ताई करत असतील, तरी पण मी सांगते. चला, आजचा ब्लॉग इथंच संपवते. कालचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप आभारी आहे.
जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. परत भेटू उद्याच्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. Good night.